संकेत आयुर्वेद चॅनलमध्ये आज आपण रानभाजी म्हणून जे माहिती पाहणार आहे ती आज वाघाटी या फळाची माहिती पाहणार आहे. हे जे फळ आहे हे वाघाटीचं फळ आहे, यालाच गोविंद फळ असे सुद्धा म्हणतात. ही भाजी खायला अतिशय पौष्टिक आहे आणि हे विशेष असं या भाजीचं म्हणजे जी आषाढी एकादशी असते, एकादशीचा उपवास हा याच फळावर सोडतात असे जुन्या लोकांची एक हे होती. तर या वाघाटीची संबंधी हे आपल्या आरोग्यास किती फायदेशीर आहे, काय आहे, हे मी तुम्हाला आज या माध्यमातून सांगत आहे. की वाघाटीचं फळ, वाघाटी हे बलवर्धक व सर्वात पौष्टिक असल्यामुळे ह्या फळांचा इसब, खरूज, गजकर्ण अशा प्रकारच्या त्वचा विकारावर सुद्धा खूप परिणाम होतो. हे उष्ण व उत्तेजक वनस्पती म्हणून गणल्या जाते. पित्तनाशक असल्यामुळे पोट विकारावर सुद्धा उपयुक्त आहे. वाघाटी बद्धकोष्ठता विकारावर खूप उपयुक्त आहे. वाघाटीचे फळ किंवा वाघाटीची भाजी हे आपणास पोटदुखीवर अतिशय उत्तम आहे. तसेच सर्दी, खोकला, वात, कफ इत्यादी रोगांवर सुद्धा ही भाजी अतिशय उपयुक्त आहे. त्यामुळे आणि विशेष करून वाघाटीचे फळ हे आषाढ महिन्यात येत असल्यामुळे आषाढ महिन्यात एक किंवा दोन वेळा तरी वाघाटीची भाजी खायलाच हवी. आपण जी आता वाघाटी फळाबद्दल व या आषाढमध्ये येणाऱ्या फळभाजीबद्दल जी माहिती ऐकली, ही माहिती आपणास आवडली असल्यास आपण संकेत आयुर्वेद चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करण्यास विसरू नका.